या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. निष्पक्ष पत्रकारिता काळाची गरज, कारंडे यांचं वक्तव्य. आधुनिक पत्रकारिता : आव्हाने आणि संधी या विषयावर कार्यशाळेत मंथन. सत्य मांडणारी निर्भीड पत्रकारिता हवी, कुलगुरू डॉक्टर महानवर यांचं वक्तव्य. काळानुसार पत्रकारितेत बदल होत आहे. तांत्रिकसह कंटेंट बदलत आहे. माहितीचा भडीमार होतोय. यामध्ये निष्पक्ष पत्रकारिता काळाची गरज आहे. पत्रकार म्हणून अचूक माहिती पोहोचवणं महत्वाचं आहे. पत्रकारितेला संघर्ष नवा नाही, नवी आव्हानं पत्रकार पेलतील, असा विश्वास इंडिया टुडे मुंबईचे वरिष्ठ पत्रकार अभिजित कारंडे यांनी व्यक्त केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सामाजिक शास्त्रीय संकुल सोलापूर, श्रमिक मत पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित कार्यशाळेचे उद्घाटन वरिष्ठ पत्रकार अभिजित कारंडे यांच्या हस्ते झालं. त्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य डॉक्टर प्रकाश महानवर होते. यावेळी विचारमंचावर दैनिक दिव्य मराठीचे निवासी संपादक महेश रामदासी, दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, दैनिक पुण्यनगरीचे वृत्त संपादक रघुवीर शिराळकर, दैनिक सुराज्यचे वृत्तसंपादक पुरुषोत्तम कुलकर्णी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र संकुलचे संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे, जनसंज्ञापन विभागाचे प्रभारी विभाग प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. वरिष्ठ पत्रकार अभिजित कारंडे पुढे म्हणाले, गेल्या 20 वर्षात पत्रकारिता क्षेत्र वेगानं बदलतंय. या बदलानुसार पत्रकारितेच्या अभ्यासक्रमात विद्यापीठांनी बदल करणं गरजेचं आहे. पत्रकार म्हणून अचूक माहिती लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. वृत्तपत्रातील माहिती बिनचूक आहे का हे महत्वाचं ठरतं. पत्रकारितेतील आव्हाने याची काळजी करण्यापेक्षा सक्रियपणे काम केलं पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्तेने अनेक गोष्टी सुकर केल्या. तंत्र व कंटेंट मोठे आव्हान आहे. माहितीचा वर्षाव सर्वत्र होत असताना प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पत्रकारिता करण्याची आज आवश्यकता आहे. घटनास्थळावर गेल्यास तेथील घटनेची संवेदनशीलता आणि इतर कंगोरे मिळतात. या दृष्टिकोनातून निष्पक्षपणे पत्रकारिता करणं हे कसरत आहे, मात्र ते करणं आवश्यक आहे. अध्यक्ष भाषणात कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर म्हणाले, प्रथम बातमी देण्याच्या स्पर्धेत चुकीचा संदेश जाऊ नये. घाई न करता योग्य तीच बातमी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. सुदृढ पत्रकारितेला गालबोट लागू नये याची काळजी घेणं आता गरजेचं आहे. परिणामी समाजाचा विश्वास कमी होऊ शकतो. तंत्रज्ञानाचा वापर म्हणावा तितका या क्षेत्रात होत नाही. माहितीची सत्यता पडताळणं आवश्यक आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता हे संधी आणि आव्हानही आहे. सोशल मीडियामुळे चुकीच्या बातम्या येतात. अशा बातम्यांमुळे समाजात संवेदनशीलता निर्माण होते. सत्य मांडणारी निर्भीड पत्रकारिता आज गरजेची आहे, असं ते म्हणाले. संपादक महेश रामदासी म्हणाले, पत्रकारांसमोर कुठलंही आव्हान नसावं. आधुनिक पत्रकारितेमध्ये AI संधी म्हणून स्वीकारलं पाहिजे. सोशल मीडिया जसा शिकला तसं AI स्वीकारलं पाहिजे. थेट घटनास्थळावरची पत्रकारिता महत्वाची आहे. पत्रकारितेत विश्वासार्हता जपली पाहिजे, हेच खरं आव्हान आहे. रोखठोक प्रश्न विचारणारे पत्रकार कमी आहेत. बटीक म्हणून न राहता माध्यमांची प्रतिष्ठा जपणं गरजेचं आहे. संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे म्हणाले, पत्रकारिता क्षेत्रात नवे बदल होत आहेत. पत्रकारितेमध्ये सध्या विश्वास टिकवणं आवश्यक आहे. तटस्थ पत्रकारिता सध्या राहिली नाही. त्या अनुषंगाने आता पत्रकारिता होणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. यावेळी डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी विद्यापीठातील जनसंज्ञापन विभागातील विविध कोर्स आणि अभ्यासक्रमाची माहिती दिली. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि पत्रमहर्षी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी या कार्यशाळेमागचा उद्देश प्रास्ताविकात स्पष्ट केला. सहाय्यक प्राध्यापिका डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं, तर सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर अंबादास भास्के यांनी आभार मानले. यावेळी श्रमिक पत्रकार संघाचे सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे यांच्यासह शहर जिल्ह्यातून विविध माध्यमांचे पत्रकार प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.